शास्त्र शाखेतील व्यासंगी व अभ्यासू व्यक्तिमत्व रविभूषण सर लिखित KSagar's ऑब्जेक्टिव्ह जनरल सायन्स व मॉडेल प्रॅक्टीस सेट्स. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले निवडक व महत्त्वाचे 6000 वस्तुनिष्ठ प्रश्नांचा समावेश असलेला संदर्भ. अनुवाद प्राध्यापक हेमंत देव, संस्करण डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर. या परीक्षाभिमुख संदर्भाची विस्तृत मांडणी याप्रमाणे. युनिट 1 जीवशास्त्र सजीवशास्त्र, युनिट 2 रसायनशास्त्र, युनिट 3 भौतिकशास्त्र. प्रत्येकी 1100 वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या माध्यमातून विविध घटक समाविष्ट, तसेच नमुना सराव संच एकूण 400 वस्तुनिष्ठ प्रश्न. युनिट 4 खगोलशास्त्र आणि अवकाशविज्ञान, युनिट 5 संगणक व त्याची उपयोजने. प्रत्येकी 500 वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या माध्यमातून विविध घटक समाविष्ट, नमुना सराव संच एकूण 250 वस्तुनिष्ठ प्रश्न. हा विस्तृत व व्यापक संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.